शेत बी माझ बैल बी माझ जोडी खिल्लारी.
हा शेत बी माझ बैल बी माझ जोडी खिलारी.
हे गाव बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे गाव बी माझ खपून इतो खातो निहारी.
गड्या खातो न्याहारी.
हा गाड्या खातो निहारी.
गावामध्ये समदा आम्ही एका दिलाच.
हा गावामध्ये एक आम्ही समज आम्ही एका दिलाच.
समदा
हा चल.
कुठं बी असू हिंदू आम्ही एका गुणाच.
कुठं बी असू हिंदू आम्ही एका दिलाच.
देऊळ राऊळ समद आमच्या सोन शिवारी.
देवळ रावळ समदा आमच्या सोन शिवारी.
समद आमच्या सोन, हे शेत बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो निहारी.
माझ्या परी किती गडी हेच बोलती.
माझ्या परी कितीक गडी हेच बोलती.
बोलाला बी मोल तस तसच चालती.
बोलाला बी मोल तस तसच चालती.
शिवाजींच राज्य होणार मोठ इचारी.
शिवाजीच राज्य होणार मोठ इचारी.
हे गड्या मोठ इचारी.
हे गाड्या मोठ इचारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे शेत बी माझ खपून इतो खातो निहारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो निहारी.
मायेचा बी पूत य मायेचा बी पूत येवो झुंज खेळाया.
मायेचा बी पुत यो झुंज खेळाया.
नांगराचा फाळ घुसल मुंडी खुडाया.
नांगराचा फाळ घुसल मुंडी खुटाया.
वेशीवरी भगवा झेंडा घेई भरारी.
वेशीवरी भगवा झेंडा घेई बरारी.
अगड्या घेई भरारी.
हगाड्या घेई बरारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो निहारी.
हे शेत बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे शेत बी माझ खपून येतो खातो निहारी.
हे शेत बी माझ बैल बी माझ जोडी खिलारी.
हे शेत बी माझ बैल बी माझ जोडी खिलारी.
हे गाव बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे गाव बी माझं खपून इथं खातो निहारी.
हे गाव बी माझ खपून इथं खातो न्याहारी.
हे गाव बी माझं खपून इथं खातो निहारी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री shivajimaharaj की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की दुर्गा माता की अंबा माता की डोंगराई माता की कालिका माता की गो माता की माता माता की जय श्रीराम.
जय. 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 जय हनुमान.